रोजच्या भाज्यांमध्ये फक्त मिरची पावडर न टाकता हा मसाला जर टाकला तर अतिशय चविष्ट अशा भाज्या होतील. आणि ज्यांना जळजळीचा त्रास होतो त्यांनी काळ्या मसाल्याऐवजी हा मसाला वापरला तर त्यांना नक्कीच फरक जाणवेल. तर मसाल्यासाठीची पूर्ण तयारी झालेली आहे. काही इन्ग्रेडियंट त्यातले फक्त गरम करून घ्यायचे आहेत तर काही तेलात गरम करून घ्यायचे आहेत. या मसाल्याला पिवळा मसाला देखील म्हटलं जातं. मसाले मिरच्या भाजत असताना जर लोखंडी कढई घेतली तर ती खराब जरी झाली तरी आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करायला सोपी जाते. 50 ग्रॅम ओवा घेतलेला आहे. सगळे मसाले कोरडे भाजायचे आहेत. आपण भाज्यांमध्ये फक्त मिरची पावडर टाकतो, त्याऐवजी मिरच्यांसोबत हे जिन्नस जर टाकून आपण लाल मसाला तयार केला तर डेली रोजच्या जेवणातल्या ज्या भाज्या असतात त्याच्यासाठी अतिशय चविष्ट असा हा मसाला तयार होतो. आणि ज्यांना जळजळ होते, ॲसिडिटीचा त्रास होतो तर त्यांनी रोजच्या जेवणात काळ्या मसाल्याऐवजी हा लाल मसाला यूज केला तर नक्कीच फरक जाणवेल. ओवा फक्त गरम करून घ्यायचा आहे आणि त्याचा सुगंध गेला नाही पाहिजे, त्याची ओरिजिनल टेस्ट तशीच राहिली पाहिजे. हा मसाला व्यवस्थित टिकावा, त्याला जाळं लागू नये आणि कुठला देखील व्यवस्थित जावा त्याच्यासाठी फक्त गरम करून घ्यायचे आहेत हे जिन्नस. ओवा गरम करून झालेला आहे तर 50 ग्राम बडीसोप घेतलेली आहे आणि तीसुद्धा सतत हलवत राहून फक्त गरम करून घ्यायची आहे. थोडीशी गरम होऊ लागली की त्याचा कलर चेंज होऊ लागतो आणि लगेच गरम होते, कारण कढई लोखंडी आहे ती पटकन तापते. तर बडीसोप देखील जास्त त्याचा धूर येईल किंवा खूप गरम होईल अशी करायची नाही आहे, अगदी फक्त थोडीशी गरम करून लगेच काढून घ्यायची आहे. मसाल्याचा कुठलाही पदार्थ, कोणताही जिन्नस फुल फ्लेमवर अजिबात गरम करायचा नाही आहे, नॉर्मल मीडियम फ्लेमच ठेवायची आहे. आणि जर तुम्ही मोठ्या बर्नरवर घेतला असेल तर एकदम बारीक फ्लेमवरच गॅस ठेवा. या ठिकाणी जिरं 100 ग्रॅम घेतलेलं आहे आणि जिरं देखील सतत हलवत राहून फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि ओव्याला बडीसोपला जेवढा वेळ लागला आहे त्याच्यात थोडासा वेळ जास्त लागणार आहे जिऱ्याला, कारण ओवा आणि बडीसोप 50-50 ग्रॅम होती आणि आपण जिरे 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणाने आणि अशाच पद्धतीने जर तुम्ही हा मसाला केला तर अतिशय टेस्टी असा हा मसाला होतो. जिरं भाजून झालेलं आहे तर 100 ग्रॅम धने घेतलेले आहेत आणि धने देखील नॉनस्टॉप खालीवर करत गरम करून घ्यायचे आहेत. आणि धने घेताना धने हे इंदोरी धनेच घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे मसाल्याला टेस्ट पण छान येते आणि सुगंधसुद्धा खूप छान येतो.
जर नाहीच तुम्हाला अवेलेबल झाले तर दुसरे घ्या, पण शक्यतो आग्रह हा इंदोरी धन्याचाच असणार आहे. तर हे धने देखील फक्त गरम करून घ्यायचे आहे, त्याचा सुगंध आपल्याला जाऊ द्यायचा नाही आहे. खूप सुंदर सुगंध येतो, थोडे जरी गरम झाले की लगेच त्याचा सुगंध येऊ लागतो आणि लगेचच ते काढून ठेवायचे आहेत. यासाठी फक्त गरम करायचे आहेत आपल्याला, त्यासाठी सतत खालीवर करत राहायचं आहे. म्हणजे सगळे धने किंवा सगळे जे इतर जिन्नस जे घेतलेले आहेत ते सगळे पूर्ण गरम व्हावेत यासाठी सतत खालीवर करायचं आहे आणि थोडासा त्याचा सुगंध येऊ लागला की लगेचच काढून ठेवायचा आहे, जेणेकरून त्याच्यात सुगंध आणि त्याची टेस्ट बदलू नये यासाठी लगेचच काढून ठेवायचं आहे गार करायला. खसखस घेतलेली आहे या ठिकाणी 100 ग्रॅम. ही खसखस देखील सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून ती करपणार नाही आणि व्यवस्थित भाजली देखील जाईल. खसखस खूप काळजीपूर्वक करपवू न देता काळजीपूर्वक व्यवस्थित गरम करायची आहे. ती गरम होऊ लागली की उडते देखील, त्यामुळे पटकन काढून घ्यायची आहे. 250 ग्रॅम म्हणजे की पावशेर खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याच्या कापा करून घेतलेल्या आहेत. त्याचं तेल सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यात थेंबरसुद्धा तेल टाकायचं नाही आहे. बाकीचे जे जिन्नस आहेत ते पसरट परातीमध्ये ठेवलेले आहेत आणि ते गार करायला ठेवायचे आहेत आता बाजूला. आणि वेगळं भाजून वेगळंच गार करायला ठेवायचं आहे आणि मसाला कुटायला देताना देखील वेगळंच द्यायचं आहे. कोरडे भाजायचे जिन्नस सगळे भाजून एका बाजूला गार करायला ठेवलेले आहेत. खोबरं भाजायला घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अति करपवायचं देखील नाही आहे, ते जाळं लागू नये मसाल्याला यासाठी फक्त गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता पुढचे जिन्नस जे आहेत ते थोड्याशा तेलामध्ये खालीवर करून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात आधी हिंग घेतलेला आहे. हिंग जोपर्यंत आपण तेलात परतवणार नाही तोपर्यंत ते फुलून येणार नाही. अगदी थोडंसं टेबलस्पून, 1 टेबलस्पून तेल म्हटलं तरी चालेल, फक्त ते तेलात बुडलं पाहिजे इतकंच तेल घ्यायचं आहे. मसाल्यात जास्त तेल अजिबात घ्यायचं नाही आहे. 10 ग्रॅम हिंग घेतलेला आहे. आता ते मस्त फुलून आलेलं आहे. खडा हिंगच घ्यायचा आहे. खडा हिंग मस्त फुलून आलेला आहे आणि ते एका डिशमध्ये काढून मग पसरट भांड्यात घालणार आहे, कारण त्याला तेल लागलेलं आहे. हिंग परतून झाल्यानंतर त्यामध्ये 100 ग्रॅम हळकुंड घ्यायचं आहे. तर त्याच तेलामध्ये थोडंसं नावाला परत 1 टेबलस्पून त्याला पुरेल इतकं तेल घेऊन मग हळद देखील हळकुंड देखील खालीवर करून घ्यायचे आहे. आणि ते हळकुंड देखील थोडेसे फुलून आल्यासारखे होतात, त्याचा टेक्स्चर त्याचा कलर बदलतो आणि ते बदललं की लगेच काढून घ्यायचं आहे. हळकुंडांचा आकार आणि रंग बदलला की ते काढून घ्यायचे आहे. तेल निथळून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं तेल शिल्लक राहिलेलं आहे त्यात हळकुंड भाजलेलं, तर त्यामध्येच ही बेडगी मिरची परतून घ्यायची आहे, खालीवर करून घ्यायची आहे. तेल गरम असल्यामुळे फक्त थोडासा धूर येत आहे, मिरच्यांचा धूर नाही येतो. आणि भांडं जर मोठं असेल तर ठीक आहे, नसेल तर 2 टप्प्यात ही बेडगी मिरची परतून घ्यायची आहे. त्याला थोडासा चटका बसेल इतकी ती परतून घ्यायची आहे. पावशेरमधली अर्धी बेडगी मिरची भाजून झालेली आहे आणि अर्धी घेतलेली आहे. आता ती त्याच्यासाठी देखील अगदी छोटा चमचा जो आपण पोहे खाण्यासाठी चमचा यूज करतो अगदी तेवढंच टाकायचं आहे आणि व्यवस्थित सगळ्या मिरच्या भाजल्या जाव्यात यासाठी 2 चमच्यांचा उपयोग करून जर मिरच्या भाजल्या तर त्या पटकन भाजल्या जातात आणि ठसका देखील जास्त उठत नाही. मिरच्या भाजत असताना खिडक्या दरवाजे व्यवस्थित उघडे ठेवायचे आहेत किंवा मोकळ्या हवेतच मिरच्या भाजायच्या आहेत, नाहीतर पूर्ण घरात ठसका पसरतो. तर ह्या मिरच्या काढून ठेवायच्या आहेत अशा मोठ्या भांड्यामध्ये. मिरच्या वजनाने जरी कमी असल्या तरीसुद्धा आकाराने खूप मोठ्या असतात आणि त्या बसतील एवढं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात गार करायला ठेवायचं आहे. या ठिकाणी मला जरा तिखट मसाला हवा आहे, त्यासाठी मी अर्धा किलो संकेश्वरी मिरची आणि अर्धा किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. तिखट मसाला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त लवंगी मिरची वापरू शकता किंवा कमी तिखट मसाला पाहिजे असेल तर फक्त संकेश्वरी मिरची वापरू शकता. अगदी चमचाभर तेल टाकून ह्या मिरच्या देखील खालीवर करून घ्यायच्या आहेत. त्या व्यवस्थित सगळ्या मिरच्या भाजल्या जाव्यात यासाठी 2 चमच्याचा उपयोग करून घेतलेला आहे. आणि तिकडे कढईमध्ये थोडीशी मिरची घेतलेली आहे आणि इकडे ह्या मोठ्या कढईमध्ये दुसरी मिरची घेतलेली आहे. मसाल्याचे सर्व जिन्नस आणि मिरच्या बारीक झाल्या की मसाला कुटायला न्यायचा आहे. मसाला कुटायला नेताना खोबरं सेपरेट घेऊन जायचं आहे आणि सोबत चांगल्या क्वालिटीचं खडा मीठ घेऊन जायचं आहे 200 ग्रॅम. कुटून झाल्यानंतर मसाला साधारणतः 2 किलो होतो.